नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, गुरुपुष्यामृत योग, गुरुपुष्यामृत योगावरती आलेल्या मार्गशीर्षमधल्या तिसऱ्या गुरुवारची पूजा, महालक्ष्मी बरोबर विष्णू भगवानांची पूजा, गुरुपुष्यामृत या योगावरती मी कोणत्या सेवा केल्या, सकाळपासूनची मी पूजा कशी केली, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकनी अजून नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं. मंडळी, हे तर खरंच आहे, आपलं भविष्य आपल्या मेहनतीवर, वेळोवेळी घेतलेल्या डिसिजनवर अवलंबून असतं. पण आपण आणखीन त्याला अध्यात्माची जर जोड लावली तर आपलं नशीब उजळायला वेळ लागत नाही. आता अध्यात्म म्हणजे काय? चोवीस घंटा पूजा करत बसणं असं नाही बरं का. तर आपण देवाचं नामस्मरण आपल्या तोंडाने घेणं, मनातून नामस्मरण करणं याला अध्यात्म म्हणतात. मंडळी, नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे बरं का. नामस्मरण का करायचं असतं, याचा फायदा काय आहे आणि कशामुळं करायचं असतं हे पण मी तुम्हाला सांगते. नामस्मरण हे आकाशापेक्षाही मोठं आहे. मंडळी, आपण नुसतं नामस्मरण मात्र केल्याने आपण जे मागच्या जन्मीचे पाप आपल्याकडून नकळत घडलेलं असतं त्यातून मुक्तता होते. अशक्य ती गोष्टही शक्य होते. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. मंडळी, संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनापेक्षाही मोठं नाम आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा, अहोरात्र तेथे सर्वार्थ पाहिजे. तर अशा प्रकारे मंडळी, देव काही म्हणत नाही चोवीस तास तुम्ही नुसतं माझीच पूजा करत बसा, असं काही नाही. आपण आपले कामं करताना पण देवाचं नामस्मरण करू शकतो. असं नाही की वेळ कोणत्याही वेळेला, अ, नामस्मरण करावं, वेळ काळ काही नसतो. आपण कुठल्याही वेळेला देवाचं नामस्मरण करू शकतो.
नुसतं नामस्मरण केल्या मात्राने पण आपल्या हातून नकळत काही पापं घडली असतील त्यातून आपली मुक्तता होते आणि पुण्याची प्राप्ती आपल्याला होत असते. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर तुम्हाला हे माहीतच असेल की अकरा माळी आपण का जपत असतो. तर अकरा माळी जप करण्याचं कारण ते पण सांगते तुम्हाला. तर पहिली माळ आपण आपल्या गुरुसाठी जपत असतो, दुसरी माळ आपल्या मातासाठी, तिसरी माळ पितासाठी, चौथी माळ पितरांसाठी, पाचवी माळ काम, सहावी माळ क्रोध, सातवी माळ मोह, आठवी माळ लोभ, नववी माळ मत्स्य, दहावी माळ अहंकार आणि अकरावी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. तर आपण अकरा माळी अशा प्रकारे जप करत असतो. तुम्ही कुठली पूजा करा अथवा नका करू, मात्र नामस्मरण हे नक्की करावं. नामस्मरण केल्याने मात्र देव प्रसन्न होत असतात. पण आपण पूजा अर्चा ही का करतो पहिल्यापासून लावून दिलेला आहे, कारण जुनी परंपरा आहे ती आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायची आहे. आपणच जर केलं नाही तर आपली पुढची पिढी काय शिकणार आहे आपल्यापासून, त्यामुळे आपण ही करायचं असतं. कारण कलयुग चालू आहे सध्या आणि परंपरा ही विलुप्त होत चाललेली आहे. त्यामुळं आपण जर केलं तर आपले मुलं पाहतात, मुलांची मुलं पाहतात, त्यांची मुलं पाहतात आणि ते पाहूनच मग ते करत असतात. त्यामुळे अध्यात्म हे कुठंतरी टिकून राहतं. त्यामुळं आपण ही पूजा अर्चा करायची असते. तर नुसती पूजा अर्चाच करायची नसते बरं का, त्यातून आपल्याला देवाचं नामस्मरण पण करायचं असतं. तर मी गुरुपुष्यामृत योग होता आणि गुरुवार पण होता, महालक्ष्मीची पूजाही मांडायची होती मला. सकाळी लवकर उठले आणि उंबरठ्याला मी थोडंसं हळदीचं लेपन करून घेतलंय. तर आधी मी थोडंसं गंगाजल छिडकलं, उंबरठा स्वच्छ असा पुसून घेतला आणि हळदीचं लेपन केलं, रांगोळी छानपैकी काढली आणि दिवे लावलेत मी. तर दिवे नंदादीप लावलेत मी, मातीचे नाही लावले. मातीचा दिवा लावायचा असेल तर तो घासून पुसून लावायचा असतो. आपण जो मातीचा दिवा लावलेला आहे तोच आपण पुन्हा वापरायचा नसतो, तो घासून पुसून व्यवस्थित तुम्ही लावू शकता. आणि तुळशीलाही मी छानपैकी असं छान पुसून घेतलं. वृंदावन छोटंसं आहे माझं, पण तेच मी पुसून घेतलं आणि रांगोळी काढून घेतली, तुपाचा दिवा लावतीये. तर आपण गुरुवारी किंवा गुरुपुष्यामृत योग असेल तर तुपाचाच दिवा लावायचा असतो. आणि तुळशी मातेला तर आपण रोजच तुपाचा जर दिवा लावला तर तो खूपच चांगला असतो. तुळस ही विष्णुप्रिय आहे, विष्णू भगवानांना तुळस खूप प्रिय आहे. तर तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे आपण तुळशीला तुपाचा दिवा नक्की लावावा सकाळ संध्याकाळ. आणि तुळशीजवळ कुठलीच अडचण ठेवू नये, तुळशीजवळ चप्पल काढू नये, तुळशीजवळ साफसुथरं वातावरण ठेवावं, म्हणजे तुळस आपल्याला पॉझिटिव्ह व्हाईब्स देत असते. आपल्या घराजवळ सुद्धा निगेटिव्हिटी भटकू देत नाही तुळस. आता उंबरठ्याचं हळदीचं लेपन झालं, उंबरठ्याची पूजा झाली आणि तुळशीला सुद्धा मी छानपैकी असं रांगोळी काढून घेतली, दिवा लावला दिव्याखाली तुम्हाला मी नेहमी सांगत असते, दिव्याखाली नेहमी तुम्ही तांदूळ ठेवा थोडेसे आणि मग दिवा लावा. दिवा कधीही भूमीवर ठेवायचा नसतो. आता मार्गशीर्षमधला तिसरा गुरुवार, त्यातली त्यात पुष्य नक्षत्र आल्यामुळे गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे. त्यामुळे मला मंदिर हे सगळं आवरायला काढायचं होतं. मग मी मंदिर आवरायला काढलं, देव घासायला काढले, कारण देव ही मी पंधरा दिवसातून एकदाच घासत असते. सारखे सारखे जर देव आपण घासले तर त्याची पॉलिश जाते किंवा केमिकल जास्त वापरल्यामुळे त्याला खड्डे पडतात छोटे छोटे असे आणि देव आपले खराब होतात. त्यामुळे आपण पंधरा दिवसातून एकदा स्वच्छ घासून घ्यायचे आणि रोजच आपण त्यांना पाण्याने आंघोळ घालायची फक्त आणि पुसून त्यांना पुन्हा स्थान द्यायचं. आता देव मी सगळे धुवायला काढलेत, तर मंदिर आपलं मोकळं ठेवू नये, त्यामुळे मी गणपती बाप्पांना घासून पुसून स्वच्छ करून घेतले आणि थोडेसे तांदूळ ठेवले, अ, दिव्याला स्थान दिलं, दिवा प्रज्वलित करून घेतला, गणपती बाप्पांना स्थान दिलं, गणपती बाप्पांची पूजा झाली, हळदी कुंकू फुल वाहून घेतलं. आता बाकीची मी पूजा करून घेते. बाकीचे देव घासायचे, पुसायचे व्यवस्थित, त्यांची मांडणी करायची, पूजा करायची रोजची. त्यानंतर, अ, महालक्ष्मी व्रत आहे आज गुरुवारी, तर महालक्ष्मी पूजेची मांडणी करायची आहे आणि गुरुपुष्यामृत आल्यामुळे भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करायची असते या दिवशी, तर ती पण पूजेची मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे. तर मी सगळी पूजा तुम्हाला एकदम दाखवते. तर सगळं आवरता आवरता संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळी मी पुन्हा दिवे प्रज्वलित केले आणि तुम्ही बघू शकता फक्त मी संध्याकाळी हळदी कुंकू वाहिले आणि दिव्यामध्ये तेल वाढवले. तर नंदादीप लावल्यामुळे ते खूप वेळ, अ, राहिले दिवे. तर संध्याकाळी मी फक्त त्यामध्ये तेल वाढवले आणि तुम्ही बघू शकता दोन्ही पण दिव्यामध्ये असं छान, अ, फुलं तयार झालेत. फुल तयार झालं दिव्यामध्ये असं बोलतात आपली पूजा देवापर्यंत पोहोचल्या जाते. त्याचबरोबर आपल्या घरातील आपल्या मिस्टरांचा, आपल्या मुलांचा, आपला गुरुग्रह जर कमजोर असेल तर आपण आवर्जून भगवान विष्णूंची पूजा करावी आणि केळीच्या झाडाला, केळीच्या झाडाजवळ, अ, गावरान तुपाचा दिवा लावावा. असं केल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो. ज्याच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह मजबूत असेल त्याला सक्सेस होण्यापासून कोणीच थांबू शकत नाही. ज्याचा गुरुग्रह मजबूत असेल त्याला सक्सेस मिळते, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आपल्या घरातील मुलांचं, आपल्या मिस्टरांचं, घरातील कोणाचंही काम होत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतील, सक्सेस होण्यापासून आपल्याला काही ना काही अडथळे येत असतील तर आपण आपली जन्मपत्रिका, अ, गुरुजींना नक्की दाखवावी आणि गुरु जर कमजोर असेल तुमचा त्यामध्ये तर तुम्ही हा उपाय नक्की करावा. केळीच्या झाडाजवळ गुरुवारी, अ, गावरान तुपाचा दिवा लावावा आणि स्क्रीनवर दिलेला मंत्र आहे, तुम्ही हा मंत्र म्हणावा. तुम्हाला तुमचा गुरु मजबूत करण्यासाठी नक्कीच, अ, मदत करेल. आता संध्याकाळी आपल्याला देवपूजा कधी करायची असते ते पण सांगते तुम्हाला, प्रत्यक्ष दाखवते.
तर केळीच्या झाडाची पण पूजा झालेली आहे, तुळशीची पण झाली. संध्याकाळची देवपूजा आपल्याला प्रदोष काळामध्ये करायची असते. तर सूर्य मावळायला चाललाय, तुम्ही बघू शकता सगळीकडे अशी लालिमा पसरली. या वेळेमध्ये आपल्याला दिवाबत्ती करायची असते. याच वेळेला प्रदोष काळ असं म्हणतात संध्याकाळचा. पहिले लोक म्हणायचे पहा तिन्ही सांजचा वेळ झालाय, दिवाबत्ती करावी, दिवा लावावा. तर तिन्ही सांजचा वेळ हाच असतो प्रदोष काळ. तर या वेळेला आपण घरामध्ये दिवा लावावा, तुळशीला दिवा लावावा, गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाजवळ दिवा लावावा. प्रदोष काळामध्ये दिवाबत्ती केल्याने चांगलं असतं. या वेळेलाच लक्ष्मी माता पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि आपल्या घरामध्ये सुद्धा वास करत असते. आणि तुम्ही बघू शकता संध्याकाळचं सूर्य मावळायला चाललाय, म्हणजे बुडालायच सूर्य, फक्त थोडीशी लालिमा पसरलेली आहे आकाशामध्ये. आपण तुळशीला दिवा लावला, अगरबत्ती लावली, धूपदीप दाखवलं, आपल्या गार्डनमध्ये आपल्या घराच्या आसपास धूप लावली. इतकं छान वातावरण वाटतं पहा, एकदम प्रसन्न वाटतं मनाला. आपल्या उंबरठ्याजवळ सुद्धा आपण दिवे लावल्यावर. तर या वेळेला आपण संध्याकाळी थोडा वेळ का होईना दरवाजे उघडे ठेवायचे असतात. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये या वेळेला प्रवेश करत असते. उंबरठ्याला हळदी कुंकू लावावं, दिवा लावावा, तुळशीला दिवा लावावा आणि दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. तर मी घरामध्ये जाताना उजव्या बाजूची जी भिंत येते त्याच्यावर पण असं कुंकवानी शुभ लाभ काढलंय आणि दरवाजावरती पण शुभ लाभ स्वास्तिक काढलंय. तर आपलं घर दार अंगण स्वच्छ साफसुथरं असेल तर आपल्या घरामध्ये का माता लक्ष्मी वास करणार नाही. ज्याचं अंगण चांगलं त्याचं घर चांगलं. तर आपण अंगण घरदार आपलं नेहमी स्वच्छ ठेवावं. आपल्या दारामध्ये उंबरठ्याजवळ तर अजिबात चपला ठेवू नयेत, असं केल्याने माता लक्ष्मीचा अपमान केल्यासारखं होतं. तर बाहेरची पूजा झाली संध्याकाळची. मी आता सगळी पूजा दाखवते तुम्हाला. आता पूजेची मांडणी झालेली आहे आणि मी सगळे दिवे प्रज्वलित करून घेते आणि कहाणी पण वाचायची आहे. तर पूजा दाखवते मी तुम्हाला कशी मी पूजा केली आज.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.